नमस्कार, रजनी काळभोर किचनमध्ये मी रजनी काळभोर आपले स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत ठराविक सीझनमध्येच मिळणारी हरभऱ्याची सुकी भाजी. ही भाजी आरोग्यासाठी खूपच लाभदायक असते. बऱ्याच लोकांना पित्ताचा त्रास होतो, अशा लोकांनी तर ही भाजी जरूर खावी, कारण ही पित्तशामक अशी भाजी आहे. आपण शेतातूनच ही ताजी ताजी भाजी आणूया. ही भाजी अशी खोडून घ्यायची आहे. हरभऱ्याचे असे कोवळे कोवळे शेंडे खोडायचे. हा गावरान हरभरा आहे. आभाळ आले असल्यावर शक्यतो ही भाजी खोडू नये, कारण हे वातावरण खोड अळीसाठी पोषक असते व हरभऱ्यावर कीड पडते. आपण एवढी भाजी खोडून आणली आहे. आता मी तुम्हाला ही भाजी साफ कशी करून घ्यायची ते सांगते. ही अशी थोडी भाजी घ्यायची आणि अशा पद्धतीने वरून खाली जोरात आपटायची, म्हणजे यावर जर काही किडे किंवा छोट्या अळ्या असतील तर त्या खाली पडतील. अशी प्रोसिजर कमीत कमी सात ते आठ वेळा करायची, म्हणजे चुकूनही एकही अळी भाजीवर राहणार नाही. आपण सगळी भाजी आता अशी खालीवर करून नीट साफ करून घेतली आहे. ही भाजी इतर भाज्याप्रमाणे चिरत नाही, तर मग काय करायचे, यामध्ये जर अशा जाड काड्या असतील तर त्या अशा काढून घ्यायच्या. याची फक्त अशी पानं पानं घ्यायची. आपण भाजीतील सगळ्या काड्या अशा काढून घेतलेत. ही भाजी आपल्या शेतातीलच आहे, यावर कुठल्याही प्रकारची कीटकनाशके फवारलेली नाहीत, त्यामुळे मी ही भाजी धुणार नाही, कारण ही भाजी शक्यतो धुवत नाही. भाजी धुतली तर त्यावरील सगळी आम निघून जाईल व भाजीला चव लागणार नाही. आम म्हणजे भाजीवर जो आंबटपणा असतो तो. आपण ज्या वेळेस बाजारातून हरभऱ्याची भाजी विकत आणतो व आपल्याला खात्री नसते यावर कीटकनाशके फवारलेली आहेत किंवा नाही, त्यावेळेस आपण ती भाजी धुवून घेऊ शकतो. भाजीला आंबट चव येण्यासाठी तुम्हाला मी एक पर्याय सांगते. भाजी शिजताना त्यामध्ये एका लिंबाचा रस टाकायचा. ही भाजी आपल्याला फक्त थंडीतच खायला मिळते. हरभऱ्याच्या भाजीसाठी आपण इथे घेतली आहे harbharyachi bhaji, लसूण, जिरं, हिरव्या मिरच्या, मीठ आणि तेल. मिरच्यांचे तुकडे करून घ्यायचे. लसूण, जिरं, मिरच्या मिक्सरला वाटून घ्यायच्या. लसूणही जरा जास्तच घ्यायचा, भाजीमध्ये लसणाची चव छान लागते. पाणी न टाकताच मिक्सरला वाटायचे. आपलं वाटण तयार आहे. कढई गरम झाले की त्यात एक पळी तेल टाकायचे. या भाजीसाठी जरा जास्तच तेल टाकायचे, म्हणजे भाजी चवीला छान लागते. तेल गरम झाले की त्यात मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की जिरे टाकायचे. मिरच्या व लसणाचे वाटण टाकायचे.
वाटण छान परतलं की त्यात अर्धी भाजी टाकायची. मिरच्या खाली करपू नये म्हणून भाजी लगेच खाली वर करायची व राहिलेली भाजी त्यावर टाकायची. परत सगळी भाजी एकदा खालीवर करून घ्यायची. ही भाजी अशी जास्त दिसते, मिठाचा अंदाज येत नाही म्हणून एक दोन मिनिट भाजीवर असे झाकण ठेवायचे. भाजीने वाफ धरली की भाजी परत खालीवर करून घ्यायची, म्हणजे भाजी जरा खाली बसते व आपल्याला मिठाचा अचूक अंदाज येतो. चवीनुसार मीठ टाकायचे. मीठ भाजीमध्ये सगळीकडे नीट मिक्स व्हावे म्हणून परत भाजी हलवून घ्यायची. हातावर दोन ते तीन चमचे पाणी घेऊन भाजीवर असा शिंतोडा मारायचा. ही भाजी एकदम मंद गॅसवरच शिजवायची. तुम्ही जर भाजी धुवून घेतली असेल तर त्यात पाण्याचा शिंतोडा टाकण्याची गरज नाही. आंबटपणासाठी फक्त भाजीमध्ये अर्ध्या किंवा एका लिंबाचा रस टाकायचा. काही जण या भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूटही टाकतात, पण तुम्हाला जर या भाजीची खरी चव चाखायची असेल तर बिनकुटाची भाजी खाऊन पहा. ही भाजी शिजत असताना याचा एवढा सुंदर वास सुटतो की ज्यांना भूक नाहीये त्यांनाही जेवणाची इच्छा होईल. परत दोन तीन मिनिटांसाठी झाकण ठेवायचे आणि एक वाफ काढायची. झाकण काढून भाजी परत हलवून घेऊ. तुम्ही पाहू शकता भाजी शिजली आहे. उलटण्याच्या साहाय्याने भाजी अशी सुट्टी करून घ्यायची. आपली भाजी तयार आहे. ही भाजी आपण चपाती, ज्वारी किंवा बाजरीची भाकरी, तांदळाची भाकरी याबरोबर खाऊ शकतो. भाजी आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. ज्वारीची भाकरी, हरभऱ्याची भाजी, लसूण शेंगदाण्याची लाल चटणी, हिरव्या मिरचीचा ठेचा आणि दही. या जेवायला. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.